अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. स्वामींचे असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisandesh या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, जीवनातील प्रत्येक उतार चढाव हा एक शिकवण आहे. प्रत्येक संकटावर मात करण्याची ताकद ही मनातील विश्वास देऊन जात असतो. स्वप्न पाहणे हे जीवनाचे सौंदर्य आहे, त्याच्या पाठीवर घालणे हे खरे धैर्य आहे. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात स्नेह, प्रेम, आनंदाची भाषा आहे. जीवनाच्या या रंगमंचावर सर्वांना भूमिका आहे. कष्ट, संघर्ष आणि यशाचा कद्दा येथे खुलला आहे. आशा आणि निराशेच्या या दोराने जीवन सजलेले आहे. हसत खेळत सर्व संकटावर मात करणे हेच खरे जीवन आहे. जीवनाच्या प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण घेऊन येत असतो. आनंदाच्या क्षणासह दुःखाच्या आठवणीही मन प्रफुल्लित करून जातो. स्वामी म्हणतात, संघर्षातून सार्थकता मिळते. जीवनाचे सत्य आहे. धैर्य आणि विश्वासाने प्रत्येक संकटावर विजय हा मिळवताच येतो. आयुष्यात अशक्य असे काहीही नाही. तुम्ही प्रयत्न करा, यश हे मिळणारच. तुला काय वाटतं, तुझ्याकडे माझं लक्ष नाही का? तुला दुर्लक्षित केलेलं आहे का? तसं अजिबात नाही आहे. तुझी वेळ थोडी वेगळी आहे आणि तीच तुला तपासायची आहे. कारण मी जास्त काय पाहतो तर तू कोणासोबत उभा आहेस ते. जेव्हा एखादा व्यक्ती पूर्णपणे सक्षम आहे आणि त्याच्यासोबत तुला राहायचं आहे तर मी ते पाहतोच. पण जर एखाद्या व्यक्तीला तुझी गरज आहे आणि तो व्यक्ती आता पूर्णपणे खचला आहे, तुटला आहे, अशा व्यक्तीसोबत जेव्हा तू थांबतोस, तू असतोस, तेव्हा तुला मी जास्त जवळून पाहत असतो आणि तेव्हा मी तुला पाहतच नसतो तर मी तुझ्यासोबत असतो. म्हणून तू ठरव, तुला कोणासोबत राहायचं जास्त आवडेल. परिस्थिती. जीवन हे एक शिक्षण आहे. प्रत्येक अपयशातून काहीतरी शिका. स्वतःला वेळोवेळी आव्हान द्या. तुमच्या जीवनाला अर्थपूर्ण ते बनवत असतात. आपल्या आयुष्यातील प्रेम आणि संबंधच हेच आपली खरी संपत्ती असते. आपल्या स्वप्नावर विश्वास ठेवा, तुम्हाला अज्ञात वाटावरून घेऊन जातील.
सकारात्मक विचारांनी आपले जीवन भरून टाका, कारण हे आपल्याला यशस्वी होण्याची ऊर्जा देतात. स्वतःचा जीवनाचा दिग्दर्शक स्वतःच व्हा. इतरांच्या मताने तुमच्या मार्गाचे निर्णय घेऊ नका. आयुष्यात कठीण काळ येतो, पण तो कायमचा नसतो. संघर्षातून यश मिळवण्याची ऊर्जा आणि प्रेरणा घ्या. जीवन हे एक सतत शिकण्याचा प्रवास आहे. प्रत्येक दिवसातून आपण काहीतरी नवीन शिका आणि आपल्या ज्ञानाचा विस्तार करा. आयुष्य हे सतत बदलत राहते. या बदलांना स्वीकारणे आणि त्यांच्याशी जुळवून घेणे हीच खरी कला आहे. जीवनात येणाऱ्या अडचणींना आव्हान म्हणून स्वीकारा आणि त्यांच्यातून विजयी व्हा. मार्ग शोधा. आयुष्यात सर्वात मोठी शिकवण म्हणजे कधीही हार मानू नका. प्रत्येक पराभव हा नवीन विजयाची सुरुवात असतो. आपल्या आयुष्याचा उद्देश सापडल्यावर प्रत्येक क्षणाला त्याच्या दिशेने वापरा. आनंद शोधणे आयुष्याचा खरा उद्देश आहे. तो सगळीकडे आहे, फक्त आपल्याला त्याची जाणीव करून घ्यायची आहे. आपल्या आयुष्यातील चांगल्या क्षणाची सर घ्या आणि कठीण काळात सकारात्मकता राखा. स्वतःच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण एक दिवस तुम्हाला कळेल की त्या मोठ्या होत्या. खरी यशस्वीता म्हणजे स्वतःला ओळखणे आणि आपल्या क्षमतेचा पूर्ण वापर करणे. आयुष्यात सतत सुधारणा करत राहा. स्वतःला चांगले बनण्यासाठी प्रक्रिया कधीही संपत नाही. जीवन हे अनपेक्षित घटनांचा संग्रह आहे. प्रत्येकाचे स्वागत करा आणि त्यातून शिका. आपल्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवा, तोच आपल्याला अडचणीतून मार्ग काढण्याची शक्ती देईल. समृद्धी म्हणजे फक्त धनसंपत्तीची मोजदाद नव्हे, तर ती आपल्याला आपल्या मनाच्या समाधानाची गणती आहे. जो व्यक्ती मनापासून समाधानी आहे तोच खरा समृद्ध आहे. आनंद हे लहान गोष्टीत आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेत चला. संघर्ष हा जीवनाचा एक भाग आहे. तो आपल्याला अधिक मजबूत आणि धैर्यवान बनवत असतो. जीवनातील अडथळे हे आपल्या यशाच्या पायऱ्या आहेत. प्रत्येक अडथळ्यावर मात करून पुढे जातो. जीवन ही एक कला आहे. तुम्ही स्वतःच्या रंगाने ती सजवली पाहिजे. स्वप्ने पाहणे आणि त्यांना पूर्ण करण्याची धडपड म्हणजेच जीवन आहे.
जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक वळणावर नवीन शिकवण लपलेली आहे. आपल्या प्रत्येक अडचणीतून आपण आपल्या मंजिलीकडे एक पाऊल पुढे सरकत असतो. ज्या क्षणाला आपण आपल्या हृदयातून जगतो तोच खरा आनंद आहे. जीवनातील सुखदुःख हे सर्व क्षणभंगुर आहेत, परंतु आपल्या अनुभवातून मिळालेले ज्ञान हे कायमचे असते. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची हिंमत असणारेच व्यक्ती जीवनात सार्थकता शोधू शकतात. ध्येयाचा पिछा करताना आपल्याला आपल्या आत्मविश्वासाची आणि कठोर परिश्रमाची जोड द्यावी लागते. जीवन हे नात्याच्या सुंदर वळणांनी भरलेले आहे. प्रत्येक नाते हे आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देत असतो आणि हे दृष्टिकोन आपल्या जीवनात सकारात्मक विचार घडवून आणत असतात. आयुष्याचं गणित सोडवत असताना रोज करत असलेली तारेची तुझी कसरत कोणालाही चुकली नाही. गणित सोपी घडलीत कशी हे तुझ्या हातात आहे. तू ते कसं सोडवत आहे तीच तर खरी परीक्षा आहे. सहज मार्ग म्हणजे इथला मार्ग, कारण तुझी उत्तरपत्रिका आमच्या जवळ आहे. तुला होणारी दुर्बुद्धी हे शक्तीने स्वयं टाकलेलं कोडं आहे. त्यासाठी तुझी खरी माणसं कोण आहे ओळखणं हीच तुझी खरी कसब आहे. शक्ती डाव बदलते, पण कधी? जेव्हा त्यातून निष्पन्न होणारे विचार किंवा कर्म तुला समजावतात. म्हणजेच काय, तर तुला समजेल असे सोप्या पद्धतीत सांगतो. जे आता आहे ना त्याची कदर कर. तू कोणावरही जास्त प्रेम करतोस त्यापेक्षा तुझ्यावर कोण विश्वास ठेवतं, कोण जास्त तुझ्यावर प्रेम करतं ते पहा. अगदी हलकं आणि सोपं होईल जीवनाचं गणित तुला.